भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्व पितरी अमावस्या, हा जो पंधरा दिवसाचा कालावधी असतो याला आपण महालय श्राद्ध, pitrupaksha, पितरांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ असतो. आता पितृदोष म्हटलं तर सगळ्यांना भीती वाटते की पितृदोष मला आहे म्हणजे काहीतरी वेगळंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या घरात जर अशा घटना घडत असतील तर समजून घ्या तुम्हाला पितृदोष आहे. पितृदोषाचे काही लक्षण आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी आपण बघूया की पितृदोष म्हणजे काय आणि पि-, पितृदोष तर का लागतो. बघा, पितृदोष तुम्हाला का लागतो तर एखाद्या आपल्या घरातला एखादा व्यक्ती मृत पावला आहे. बऱ्याच वेळा आहे ना असं होतं की हल्लीच्या काळात गावाकडे सगळे कटकटून ह्या गोष्टी पाळतात, पण हल्लीच्या काळात मुंडन न करणं, दहाव्यामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक पुरुषाला त्या घराण्यातल्या त्याला टक्कल करायचं असतं, त्याचं मुंडन करायचं असतं. आणि आपण ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये मी कसा दिसेल, मला माझं कसं होईल, मग ह्यामुळे आपण मुंडन करत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. तुमच्या पर्टिक्युलर व्यक्तीला, आता समजा एखाद्याच्या घरात कोणीतरी दिवंगत झालेला आहे आणि तो दुसऱ्या गावाला आहे, त्याने जर मुंडन नाही केलं तर तो सुद्धा तुम्हाला एक पितृदोष लागतो. दुसरं, तुमच्या घरातला व्यक्ती अपघाती मेला आहे, नैसर्गिकरित्या मृत्यू येणं आणि स्वतःहून स्वतःचं आयुष्य संपवणं याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. म्हणजेच काय की कोणीतरी सुसाईड केलं आहे, कोणीतरी विष पिऊन किंवा गाडीखाली येऊन असे जे काही अपघात झाले आहे त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागलेला असतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातला व्यक्ती न सांगता निघून गेला आहे, जो गेला आहे तो परत आलाच नाही, मग तो जिवंत आहे की गेला आहे आपल्याला पण माहिती नाही. मग अशा वेळेस त्याचा सुद्धा आपल्याला पितृदोष लागतो. आणि खरं तर दहा दिव-, दिवसामध्ये बघा, अ, नेहमी असतं की सुतक काळामध्ये काही नियम आहे ज्याचं पालन करायचं असतं, सुतक काळामध्ये काही गोष्टी आहेत ज्या करू नये आणि याचं जेव्हा तुम्ही, अ, उल्लंघन करता, किंबहुना दहाव्याचा जो विधी आहे, तेराव्याचा जो विधी आहे किंवा एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो त्याचा जो काही विधी आहे जो व्यवस्थित पद्धतीने केला जात नाही, त्याच्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती लागत नाही आणि तो प्रेत आत्माच असतो, तो, तो पितृलोकात जात नाही. खरं तर एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो तेव्हा तो एक वर्ष तो प्रेत आत्मा होतो आणि जेव्हा त्याचं वर्ष श्राद्ध होतो तेव्हा तो पितृलोकात जातो. पण आपल्याकडनं काहीतरी चुका होता किंबहुना त्यांचा जो काही विधी आहे तो नीट केला जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. आणि आता समजा तुमच्या घरातला एखादा व्यक्ती अपघाती गेला आहे, पण त्याच्या खूप जास्त इच्छा आहे, पण त्याला तुमच्याकडनं त्या पूर्ण करून घ्यायच्या आहे, त्याच्यासाठी सुद्धा तो पितृदोष लागतो. आता तुम्हाला समजलं असेल की पितृदोष का लागतो. आता याची लक्षणं काय आहे की तुमच्या घरात जर या गोष्टी वारंवार हो-, होत असतील, एकदा झालं म्हणजे लगेच दोष लागतो असं नाही, वारंवार जर तुमच्याकडनं ह्या घटना घडत असतील, तुमच्या घरात जर ह्या गोष्टी घडत असतील तर चांगल्या गुरुजींना दाखवा, तुमची पत्रिका चांगल्या गुरुजींना दाखवा. मी पत्रिका बघत नाही, मी फक्त तुम्हाला त्यांचे जे काही लक्षण आहे ते सांगणार आहे.
आणि हे जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच तुम्ही जवळच्या चांगल्या गुरुजींना तुमची पत्रिका दाखवा आणि जर तुम्हाला जर काही पितृदोष असेल तर त्या पद्धतीने शांती आणि सेवा केली जाते. म्हणून ह्या पंधरा दिवसामध्ये ज्या काही सेवा तुम्हाला सांग-, सांगणार आहे, जे काही उपाय, आता उपाय म्हणजे काय, अर्थात दान धर्म, ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, भले तुम्ही हा माझा व्हिडिओ pitrupakshaच्या दहा दिवस आधी बघितला, चार दिवस आधी बघितला तरी सुद्धा तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे, जे काही उपाय सांगणार आहे ते आवर्जून करावं. तर आता आपण आधी लक्षणं बघूया की नेमकी पितृदोषाचे काय लक्षणं आहे. त्याच्यामध्ये सगळं आहे, मुलगा सुंदर आहे, चांगल्या कॉलेजला शिकलेला आहे, चांगल्या पगाराची नोकरी आहे, पण त्याचं लग्न जमत नाही. मुलगी सुद्धा सुसंस्कृत आहे, कधीही तिने असं तिने तिच्याकडनं काही वाईट घडलेलं नाही आहे, ती चांगली शिकलेली आहे, चांगला पगार आहे तिला, तरी सुद्धा तिचं लग्न जमत नाही आहे. मग असं जर होत असेल किंवा मुलगा येतो बघून जातो पण त्यांच्याकडनं होकारच नाही येत. आता एकदा घडणं किंवा व-, दोनदा घडणं हे ठीक आहे, पण वारंवार वारंवार अगदी तीस पस्तीशी पर्यंत आली आहे पण जर तिचं लग्न जमत नसेल तर समजावं तिला पितृदोष आहे. मग त्याच्यासाठी चांगल्या गुरुजींना तुम्ही तुमची पत्रिका दाखवा आणि त्याप्रमाणे तुम्ही कार्य करू शकता. आणि अगदीच केंद्रामध्ये पण विनामूल्य तुमची पत्रिका बघितल्या जा-, जाते आणि त्यानुसार तुम्हाला सेवा दिली जाते. ज्यांच्याकडे इतका वेळ नाही आहे के-, केंद्रात जायला त्यांनी तु-, तुम्ही गुरुजींना दाखवा, नाही तर केंद्रात तर विनामूल्य असते, एक रुपया पण घेतला जात नाही. कुठली पण सेवा असो तुमच्याकडनं एक रुपया पण गेल्या, घेतल्या जात नाही. तुमच्या जवळच्या केंद्रात जा, जर तुम्हाला दिंडोरीला जाणं शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही जवळच्या केंद्रात जा, कारण तिथे पैसे घेतल्या जात नाही म्हणून. बाकीच्या ठिकाणी अर्थात तुमच्याकडनं पैसे घे-, घेतल्या जाते, बाकी तुमची इच्छा. तर ते एक आहे. दुसरं आहे, अं, की <coughs> लग्न जमलं पण संतती समस्या, तू तुम्हाला जर पि-, पितृदोष असेल तर ते तुमची वंशवृद्धी होऊ देत नाही. आता लग्न जमलं आहे, तुम्ही बाळासाठी प्रयत्न कर-, करत आहात, सगळे रिपोर्ट चा-, चांगले आहे, नवऱ्याचे पण चांगले आहे, मुलीचे म्हणजे माणसाचे पण चांगले आहे, बाईचे पण चांगले, कुठलाच दोष नाही, तरी गर्भधारणा होत नाही. काय कारण असेल? आता बघा, एखाद्याला जर मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तो समजू शकतो की त्याच्यामध्ये काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम आहे म्हणून त्याला गर्भधारणा होत नाही, पण सगळं चांगलं आहे तरी सुद्धा गर्भधारणा होत नाही, तर हे कुठेतरी, अ, तरी आपल्याला, अ, पितृदोषाचं कारण असतं. तर नक्कीच जर तुमच्या घरात जर असं असेल तर तुम्ही चांगल्या गुरुजींना नक्कीच पत्रिका दाखवा. आता काय होतं ना, गर्भधारणा झाली, इथून तिथून गर्भधारणा झाली, पण तो गर्भच टिकत नाही. होय बघा, मेडिकल प्रॉब्लेम काहीच नाही बरं का, मेडिकल प्रॉ-, प्रॉब्लेम असेल तर समजू शकतो, पण कुठलाच मेडिकल प्रॉब्लेम नाही आहे. गर्भधारणा होते, दोन तीन महिने झालं की, अ, बाळ जगत नाही किंवा म्हणतो ना की ती तिचा गर्भपात होतो, असं जर वारंवार होत असेल तर समजून घ्या तू तुम्हाला पितृदोष आहे. आता पितृदोष म्हणजे काही खूप मोठा रोगराई अजिबात नाही आहे.
ते पण तुम्हाला सांगते. चटकन पावणारे देव कोणी असेल तर ते तुमचे कुळदेवी आहे आणि तुमचे पितृदेव आहे. पितृदेव तर खरं हे कर्माचे देव आहे. तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्ही चांगला विचार करत आहे, चांगले दान धर्म करत आहे, त्यांच्या स्मरणार्थ त्यांना लक्षात ठेवून जर नेहमी माझ्या आयुष्यात जे काही चांगलं झालं आहे ते माझ्या पितरांमुळे झालं आहे, माझ्या गुरूंमुळे झालं आहे, नेहमी त्यांच्या जवळजवळ समोर जर कृतज्ञता व्यक्त केली तर ते तुम्हाला भरभरून देतील. आणि ह्या pitrupakshaमध्ये ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच आलेले आहे, ते तुमचा उद्धार करण्यासाठी आलेले आहे, ते तुमचं चांगलं करण्यासाठी आलेले आहे. म्हणून आपलंही कर्तव्य आहे की त्यांच्या प्रती चांगलं करणं, त्यांच्या प्रती दान धर्म, ज्या काही गोष्टी तुम्हाला मी सांग-, सांगणार आहे त्या कटाक्षाने करावं. नक्कीच हा त्रास तुमचा कमी होईल आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ज्या कामासाठी अडथळे त्यांनी निर्माण केले आहेत त्याचं रूपांतर आशीर्वादामध्ये होईल. तर हे दुसरं कारण होतं की अगदी जर तुम्हाला गर्भधारणा होत नाही आहे, बघा काही घरात असं असतं ना की मुलगा बापाला प्रचंड मारतो, मुलाचं आणि बापाचं एक मिनिटं पण पटत नाही, अगदी मुलगा बापाला बेदम मारतो, मुलगा दारू पितो, बाप दारू पितो, यांचं एकमेकांशी पटत नाही. असं समजावं की तुमच्या घरात पितृदोष आहे. या पितृदोषामुळेच एकमेकांशी न पटणं. आता सासू सुनांचं म्हटलं तर असं कुठलंच घर नाही की ज्यांच्या घरात सासू सुनांचे भांडण नाही होत. पण जर वारंवार सासू सुनेला घराच्या बाहेर काढते, सून जाते किंवा सून नांदतच नाहीये तुमच्या घरात, सगळं चांगलं आहे, आम्ही खूप तिला जीव लावतो पण तिला नांदायचं नाही आहे, मग अशा वेळी सुद्धा हे पितृदोषाचे लक्षण असतात की त्याच्यामुळे ह्या घरातलं वातावरण बिघडतं. तुमच्या घरात वारंवार भांडण, वारंवार अमावस्या पौर्णिमा आली की घरातल्यांचं वातावरणच बिघडतं आणि कटकट होते, मारामाऱ्या होता. जसं तुम्हाला सांगितलं की मुलगा बापाला प्रचंड म्हणजे खूप अशा के, के, केसेस आहे, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई आमच्या घरात असं आहे तसं आहे. तर हे कुठेतरी पितृदोषाचे कारण असताना त्याच्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत असतात. नक्की जर असेल तर तुमची पत्रिका खरंच चांगल्या गुरुजींना तुम्ही दाखवा, नक्कीच चांगलं होईल आणि यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. बघा जसं तुम्हाला मी सांगितलं की वारंवार भांडण होणं आणि हा नोकरी समस्या पण आहे की चांगला गव्हर्नमेंट कॉलेजला शिकला आहे, चांगला आहे, त्याचं इंटरव्ह्यू देतो, इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा चांगला आहे, पण काय होतं ना ताई, तिकडनं रिस्पॉन्सच नाही येत, तिकडनं होकारच नाही येत, काही ना काही होतं किंवा माझ्या जागी कुठल्या तरी व्यक्तीला भरल्या जातं, एखाद्या ठिकाणी जॉबच्या ठिकाणी मी टिकतच नाही. बऱ्याच वेळा समस्या येतात की ताई आमच्या नवरा एका कंपनीत टिकतच नाही, त्या त्याला ते टिकायचंच नाही, त्याला ते करायचंच नाही, त्याला दुसरी नोकरी पण लागत नाही आहे, किंबहुना त्याला घरात बसून आयतं खायचं आहे, अशी सुद्धा मानसिकता काही लोकांमध्ये असते. तर असं जर असेल ना तर त्याची जर ती मानसिकता असेल तर हा पितृदोष नाही आहे, पण हो तो प्रयत्न करत आहे पण त्याला नोकरी लागत नाही तर हा सुद्धा पितृदोषाचे कारण असतं. काही काही महत्वाचे पॉईंट आहे, मी मी ते लिहून घेतलं आहे. बघा अपघात होणं, एखादा व्यक्ती आता कधी नवत गाडी ठोकणं कधीतरी होतं ठीक आहे, पण वारंवार अपघात होणं, तुम्ही कुठेतरी चालले आहात, गाडी ठोकल्या जाते किंवा कट दिला जा-, जातो, तर वारंवार वारंवार जर हा अपघात होत असेल तर समजावं की थोडं तरी कुठेतरी हा पितृदोष आहे, त्याच्यामुळे ह्या अडचणी निर्माण होतात. <coughs> व्यसन, सगळ्या प्रकारचं व्यसन आहे. माझ्या घरातला व्यक्ती असा आहे की ज्याला सकाळी उठल्यापासून दारू लागते तर रात्री झोपेपर्यंत तो दारूतच असतो. तर हे सुद्धा पितृदोषाचं कारण आहे. बघा, परमेश्वर आणि तुम्ही याच्यामध्ये तुमचे पित्र ठाम मांडून बसलेले आहे. मला माझ्या कुलदेवीपर्यंत जाण्यासाठी, मला माझ्या महाराजांपर्यंत जाण्यासाठी हे पित्रमध्ये बसलेले आहे. यांना जोपर्यंत मी तृप्त करत नाही, यांची जोपर्यंत मी सेवा करत नाही, तोपर्यंत मी परमेश्वरापर्यंत जात नाही. आपल्या घरात तुमच्याकडे हा नियम आहे की नाही माहिती नाही. कुठलंही शुभ कार्य असलं, ज्या पद्धतीने गण गणपती बाप्पांची उपासना केली जाते, आता समजा एखाद्याच्या घरात लग्न आहे तर ज्या पद्धतीने गण गणपती बाप्पांची आपल्याला कुळदेव कुळदेवीचा मानपान केला जातो, सवाष्णी भोजन केलं जातं, त्याच पद्धतीने तुमच्या घरात जो दिवंगत व्यक्ती गेला आहे त्याचा सुद्धा मानपान करायची पद्धत असते, त्यालाही मानपान दिला पाहिजे. तुमच्या घरात ते करता का नाही मला माहिती नाही, पण हा नियम आहे जो प्रत्येकाच्या घरात झालाच पाहिजे. भले आता तुमचे सासरे गेले आहे, सासू गेली आहे, तुमच्या मुलाचं लग्न आहे, त्यांना मानपान आधी द्या. कुळदेवीच्या आधी मी म्हणते त्यांना मानपान द्या, नंतर तुम्ही कुळदेवीला द्या. कारण जर ते तुमच्या मध्ये बसलेले आहे तर तुम्ही केलेली सेवा कुळदेवीपर्यंत पण जाणार नाही. पितरांना तृप्त करणं आणि चटकन पावणारे देव आहे ते, ते तुम्हाला कधी त्या त्यांना कधीच वाटणार नाही की बुवा माझ्या माझ्या नंतरच्या लोकांचं वाईट व्हावं. नाही, आपण जसं प्रॉपर्टीमध्ये अधिकार गाजवतो की हे माझ्या बापाचं आहे, माझ्या आजोबाचं आहे, हे माझ्या आईचं आहे, हे माझ्या बापाचं आहे, त्याच पद्धतीने त्यांचं करणंही तुमचं कर्तव्य आहे. फक्त प्रॉपर्टीमध्ये अधिकार घेऊन काही होत नाही, त्या प्रॉपर्टी पुरत सुद्धा नाही. जोपर्यंत बघा मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवासही तेवढा खडतर असतो. त्यांचा जो काही प्रवास आहे, जो काही ज्या काही योनीमध्ये त्यांचा जन्म झालाय त्यांना तिथे काही त्रास नको आणि नेहमी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासाठी सेवा करायची असते. त्यांच्याकडनं काही मागण्यासाठी सेवा केली जात नाही, त्यांच्यासाठी सेवा करायची असते. आणि ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये भरभरून अशी सेवा करा. नक्कीच गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती जे काही करतो ना माझ्या पितरांसाठी, एक पारायण माझ्या पितरांसाठी असणार आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने सेवा केली तर नक्कीच सगळे दोष कमी होतील, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू मार्गी लागतील. पण पितरांना विसरायचं नाही. भले तो तुमच्या घरात अशा पद्धत नव्हती ताई की आमच्याकडे कधीही कुठल्याही शुभ कार्यात पितरांचं मानपान केला जात नव्हता, तरी सुद्धा आता करा. बघा, आपण जेव्हा वास्तुशांती करतो तेव्हा सुद्धा आपल्या पितरांचं स्मरण करावं लागतं. कुठली पण जेव्हा पूजाविधी केली जाते तेव्हा गुरुजी सांगतात की तुमच्या पितरांचं स्मरण करा. हे त्याच पद्धतीने आहे. पितरांना त्यांचा मानपान देणं महत्वाचं आहे. जोपर्यंत तुमचे पित्र तृप्त होत नाही तोपर्यंत महाराजांची सेवा करा, तुम्ही कुळदेवीची करा, कुळदेवाची करा, तोपर्यंत तुम्हालाही त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. म्हणून हे पंधरा दिवस, आणि आपलं काय होतं खरं सांगू का, पंधरा दिवस झाले का मग कोण ते पितर आणि कोण मी. भले बऱ्याच घरात असं आहे की वर्षभर वर त्या फोटोला तर कोणी म्हणजे कपडा सुद्धा मारत नाही, पार त्याला असं दळ लागलेलं असतं. मग असं असल्यावर तुम्हाला का दोष लागणार नाही?
ज्यांच्यामुळे हे सगळं वैभव बघतो ना त्यांना नेहमी कृतज्ञता आणि त्यांच्या प्रती आदर आणि त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि ते नक्कीच सर्वांनी केलं पाहिजे. ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. काही अडचण असेल असेल तर कमेंट करून विचारा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.